नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचंच माझ्या एज्युकेशन एम्पॉवर या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. उद्याचे भविष्य शाळा शाळामधून घडत आहे, त्यामुळे शाळा हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे शाळेच्या व्यवस्थापनाचा विचार गांभीर्याने करणे गरजेचे आहे. हेच मर्म ओळखून यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या शिक्षणशास्त्र विद्याशाखेने शालेय व्यवस्थापन पदविका शिक्षणक्रम एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून सुरू केला. महाराष्ट्र शासनाने सदरील शिक्षणक्रमाची गरज, उपयुक्तता व महत्त्व ओळखून शैक्षणिक वर्ष दोन हजार पाचपासून नियुक्त होणाऱ्या उपमुख्याध्यापकांना पुढील पाच वर्षाच्या काळात सदरील शिक्षणक्रम करणे अनिवार्य केले आहे. सदरच्या शिक्षणक्रमाच्या माध्यमातून शाळेच्या कार्याला व विद्यार्थी विकासाला विकासात्मक दिशा मिळण्यासाठी त्यात शालेय कार्यासंबंधी वेगवेगळ्या घटकांचा समावेश शिक्षणक्रमात करण्यात आलेला आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या शिक्षणशास्त्र विद्याशाखेकडून चालविल्या जाणाऱ्या बी एड शिक्षणक्रमाच्या प्रवेशासाठी सदरील शालेय व्यवस्थापन पदविका शिक्षणक्रम पूर्ण केल्यानंतर विशेष गुण श्रेणीनुसार अध्ययनार्थीला प्राप्त होतात. या शिक्षणक्रमाची उद्दिष्टे विचारात जर घ्यायची असेल तर अध्ययनार्थ्यांना व्यवस्थापनाच्या विविध संकल्पनांचा परिचय या माध्यमातून होतो. शैक्षणिक व्यवस्थापनाच्या नवीन विचार प्रवाहाची सुद्धा माहिती यातून होते आणि व्यवस्थापनासाठी आवश्यक असणारे ज्ञान, अभिवृत्ती, कौशल्य विकसित होण्यासाठी देखील याचा आपल्याला फायदा करून घेता येतो किंवा त्याचबरोबर शैक्षणिक जे नवोपक्रम आणि प्रयोग करण्यासाठी आपण विद्यार्थ्यांनासुद्धा प्रोत्साहित करू शकतो. नवनवीन व्यवस्थापनाची कौशल्य असेल किंवा व्यवस्थापन कार्यात येणारे जे काही अडथळे आहेत, हे अडथळे दूर करण्यासाठी आपल्याला या व्यवस्थापन पदवीचा अत्यंत चांगल्या पद्धतीने उपयोग होऊ शकतो. या शिक्षणक्रमाची संरचना विचारात घेत असताना हा क्रमांक सातवरती या अभ्यासक्रमाची रचना केलेली आहे. या अभ्यासक्रमाचा कालावधी एक वर्षाचा असून एकूण श्रेयांक बत्तीस दिलेले आहेत आणि हा अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी एकूण अध्ययन तास एक हजार घड्याळी तास याचं नियोजन दिलेलं आहे आणि एकूण आठशे गुणांचा हा संपूर्ण शालेय व्यवस्थापन पदविका शिक्षणक्रम आहे. आणि जवळपास या वर्षभरामध्ये दहा दिवसाचे कृतीसत्र आपण आयोजित करतो आणि या दहा दिवसाच्या कृतीसत्रामध्ये हा अभ्यासक्रम आपण पूर्ण करून घेतो. यानंतर आपण बघूया या अभ्यासक्रमाअंतर्गत ज्या बाबींचं ज्ञान, ज्या बाबींचं कौशल्य आपल्याला आत्मसात करायचं आहे, एकूण शालेय व्यवस्थापन पदविका शिक्षणक्रमामध्ये सातशे गुणांचे सात पेपर या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. आता जवळपास शैक्षणिक व्यवस्थापन नवा दृष्टिकोन, शैक्षणिक व्यवस्थापन, कार्यालयीन व्यवस्थापन, शालेय आर्थिक व्यवस्थापन, शाळेची रचना व भौतिक सुविधा, विद्यार्थी सेवा कल्याण आणि विद्यार्थी गुणवत्ता विकास, शालेय व्यवस्थापनातील मानवी संबंधाचे व्यवस्थापन अशा पद्धतीने हे सात पेपर आपल्याला वर्षभरामध्ये अभ्यासावयाचे आहेत आणि जवळपास प्रत्येक पेपर हा शंभर गुणांसाठी तो आहे. आता या शंभर गुणांचं मूल्यमापन करत असताना या मूल्यमापनाच्या पद्धतीसुद्धा वेगळ्या आहेत, ते आपण पुढच्या स्लाईडमध्ये बघणारच आहोत. तत्पूर्वी आपण शालेय व्यवस्थापन पदविका शिक्षणक्रमास आपल्याला प्रवेश घ्यायचा असेल तर त्यासाठी आवश्यक असणारी आपली शैक्षणिक पात्रता या संदर्भात आपण माहिती घेऊया. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवीधर व्यक्ती किंवा मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक असे नियुक्त पत्र असलेली व्यक्ती आणि उमेदवाराने प्रवेश अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरावयाचा आहे. म्हणजेच काय, तर प्रवेश पात्रता ही खूप सोपी आणि सुलभ त्यांनी केलेली आहे की कोणत्याही विषयाचा आणि मान्यताप्राप्त कोणत्याही विद्यापीठाची पदवीची पदवी प्राप्त केलेला व्यक्ती ही या प्रवेशासाठी पात्र असेल. यानंतर आपण बघूया मूल्यमापनाची प्रक्रिया यामध्ये कशा पद्धतीने केलेली आहे. जवळपास शालेय व्यवस्थापन पदविका शिक्षणक्रम कालावधी किमान एक वर्षाचा असून या वर्षभरामध्ये दहा दिवसाचं सत्र आपण आयोजित करतो आणि त्या दहा दिवसामध्ये आपल्याला हा संपूर्ण वर्षभरामध्ये अभ्यासक्रम पूर्ण करावयाचा आहे. तर शालेय व्यवस्थापन पदविका शिक्षणक्रम जो आहे तो शिक्षणक्रम हा सुट्ट्यामध्ये आपल्याला पूर्ण करावयाचा अभ्यासक्रम आहे की जेणेकरून शाळेमध्ये शिकवणारे शिक्षक, मुख्याध्यापक यांना त्यांच्या नियमित कामामध्ये अडथळा येणार नाही, म्हणून हा कोर्स जो आहे हा कोर्स आपल्याला सुलभ करून दिलेला आहे. आता मूल्यमापनाची प्रक्रिया विचारात घेत असताना तर मूल्यमापन प्रक्रिया या शिक्षणक्रमासाठी एकूण आठशे गुणांचे मूल्यमापन असेल. त्यात अंतर्गत मूल्यमापनास वीस टक्के भारांश आणि बहिस्थ मूल्यमापनास ऐंशी टक्के भारांश असेल. म्हणजेच प्रत्येक पेपरचे जे सात पेपर या अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट आहेत या प्रत्येक पेपरचे चार चार प्रश्न आपल्याला स्वाध्यायाच्या रूपामध्ये ते लेखन करायचे आहेत आणि ऐंशी मार्काचा ज्या ऐंशी मार्काचा थेरॉटिकल पेपर आपल्याला या ठिकाणी कंप्लीट करायचा आहे. आता ऐंशी मार्काचा हा जो थेरॉटिकल पेपर आहे त्या ऐंशी मार्काचं विभागणी या पेपर अंतर्गत ज्या पद्धतीने केलेली आहे की प्रत्येक प्रश्न जो आहे तो पाच गुणांसाठी आहे. म्हणजे प्रत्येक ऐंशी मार्काच्या पेपरमध्ये तुम्हाला तीन तासामध्ये सोळा प्रश्न सोडवावयाचे आहेत आणि वीस टक्के भाग जो आहे तो महाविद्यालयामध्ये स्वाध्यायाच्या रूपाने त्याचं मूल्यमापन हे वीस मार्कामध्ये करण्यात आलेलं आहे. म्हणजे अंतर्गत मूल्यमापन प्रत्येक अभ्यासक्रमावरील चार स्वाध्याय, सात अभ्यासक्रमावरील अठ्ठावीस प्रश्न आपल्याला वर्षभरामध्ये ते पूर्ण लिहून त्याची पूर्तता करायची आहे आणि प्रत्येक पेपरला वीस म्हणजेच एकशे चाळीस गुणांचं अंतर्गत मूल्यमापन या सात पेपरच्या स्वाध्यायाचं महाविद्यालयाच्या माध्यमातून होणार आहे. यानंतर आता आपण विचारात घेऊया कृती संशोधनाचं कार्य हे आपल्याला पूर्ण करायचं आहे. तर कृती संशोधन कार्य अहवालासाठी पन्नास गुणांचं मूल्यमापन केलेलं आहे आणि त्याच्यावर आधारित मौखिक परीक्षा ती पन्नास गुणांची असणार आहे. असं शंभर गुणांचं कृती संशोधनाचं मूल्यमापन या ठिकाणी करण्यात येणार आहे. अंतिम लेखी परीक्षा ही ऐंशीपैकी सात अभ्यासक्रमावर आधारित असल्याकारणाने ते पाचशे साठ गुण असे एकूण टोटल आठशे गुणांचं गुणांकन वर्षभरामध्ये केलं जाणार आहे. कृती संशोधन अहवालासाठी शंभर गुणापैकी पंचवीस गुण हे अंतर्गत परीक्षक आणि पंचवीस गुण बहिस्थ परीक्षक देतील. आता पन्नास गुण मौखिक परीक्षेसाठी असतील. तर अशा पद्धतीने आपल्याला कृती संशोधनाचा जो काही अहवाल आहे तो अहवाल आपल्याला त्या माध्यमातून पूर्ण करायचा आहे. आता एकूण गुण आठशे, लेखी आणि प्रात्यक्षिक परीक्षेमध्ये प्रत्येकी चाळीस टक्के गुण प्राप्त करणं अनिवार्य आहे. म्हणजेच अंतर्गत परीक्षेमध्ये सुद्धा तुम्हाला चाळीस टक्के मार्क पडणं गरजेचं आहे आणि लेखी परीक्षेमध्ये सुद्धा तुम्हाला विद्यापीठाच्या परीक्षेमध्ये सुद्धा चाळीस टक्के गुण प्रत्येक पेपरला प्राप्त होणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाने शालेय व्यवस्थापन पदविका शिक्षणक्रमाच्या माध्यमातून आपल्याला जे इन सर्व्हिस शिक्षक आहेत, ज्यांचं डी एड झालेलं आहे, तर त्यांना बी एडची पदवी प्राप्त करण्यासाठी आपल्याला या शालेय व्यवस्थापन पदवीच्या गुणांचा उपयोग हा तिथं मेरिटमध्ये नंबर येण्यासाठी मोठ्या पद्धतीने तो वापर करू शकतो. अशा पद्धतीची सुविधा यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या या अभ्यासक्रमामध्ये केलेली आपल्याला दिसून येते. धन्यवाद.